मंडळी, रंगांच्या बाबतीमध्ये स्त्रिया पुरुषांपेक्षा अधिक सक्षम असतात बरं का.
Pink, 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 pink.
No, Manju, concentrate. Salmon pink, old rose pink, carnation pink, hot pink, magenta pink.
मी साडीच्या रंगांबद्दल म्हणत नाहीये, तिथे चिंतामणी, अबोली, पिस्ता असे कधीही न ऐकलेले रंग कानावर पडतात आणि पुरुषांना न्यूनगंड सुद्धा देऊन जातात. पण असं आहे की निसर्गाने स्त्रियांना पुरुषापेक्षा रंगांधळेपणाचा धोका कमी दिलेला आहे. एक्स गुणसूत्रात झालेल्या बिघाडामुळे रंगांधळेपणाचा आजार पुरुषांमध्ये होऊ शकतो. पुरुषांमध्ये एक तर स्त्रियांमध्ये दोन एक्स गुणसूत्र असतात. त्यामुळे एका गुणसूत्रात बिघाड झाला तरी स्त्रियांना दुसऱ्या गुणसूत्रामुळे रंगांधळेपणा टाळता येतो. पुरुषांकडे मात्र तो पर्याय नसतो. कसं आहे, रंगांधळेपणाचा आजार असलेल्या पुरुषाकडून पुढच्या पिढीत पुरुषाला हा आजार संक्रमित होत नाही, कारण पुढच्या पिढीतील स्त्रियांमध्ये या आजाराचा केवळ कॅरियर जात असतो, त्यांना आजार होत नाही. म्हणूनच आज बारापैकी एका पुरुषाला रंगांधळेपणाशी लढावं लागत आहे. स्त्रियांमध्ये मात्र हे प्रमाण दोनशे पैकी एक एवढं कमी आहे. म्हणजे निसर्गाने इथे स्त्रियांना झुकतं माप दिलेलं आहे. निसर्गाचा मास्टर स्ट्रोकच आहे हा. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.